नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो गाण्यांमध्ये आलो मित्रांनो. आटपाडी मैदानात एक कोण पळाला 25 मध्ये आणि सेमी मला वाटतं एक होता, बरोबर? सेमी सेमी एक मध्ये पळाला, 2 नंबरला गाडी उतरली. पण जो खोंड पळाला मित्रांनो, अनेक लोकांची चर्चा होती की बाबा 25 मध्ये कुणाचा खोंड पळाला एवढं एवढं बारकं, अजून बादशाह आहे मित्रांनो. परंतु इथं आल्यानंतर काल मालकाची परिस्थिती बघा कशी आहे मित्रांनो. काट्या जरी सपाट बघितलं मित्रांनो तर कोण म्हणणार नाही की बाबा हे म्हणजे बैल नसला नाही ठेवला तरी चालते, असं माझं मत आहे की एवढी परिस्थिती वाईट आहे तरी पण नाद ही रक्तात असावा लागतो आणि ती नाद आहे. परंतु खोंड खूप छान पाहायला मित्रांनो, काजळी खिल्लार मधला खोंड आहे आणि अतिशय मार्क आहे. एवढी उंची किती महिन्याचा आहे?
तरी 17 महिन्याचा.
17 महिन्याचा खोंड आहे. आणि अजून मित्रांनो, अजून मला वाटतं दात कवळे जरा आहेत.
दात हो.
बघितलं तर
हे गेला.
ए दादा.
मारते मित्रांनो, बघा अजून दात कवळे आहेत. आणि बघा करंट बघा फक्त चालू मध्ये लाईव्ह मध्ये अजून म्हणजे त्याचं खांदा केवढीच आहे तरी पण टाप घातलाय. का घातला असेल टाप ते तुमची तुम्ही ठरवू शकता. टाप घालून सुद्धा एवढा अंगावर जातो की टाप घातला असतं तर काय केलं असतं. काय सांगचाल, कुठून आणले वसरू?
वासरू आहे पंढरपूरमधनं घेतलेला आहे वासरू आपण. एक नाद असल्यामुळे, पहिल्यापासून नाद असल्यामुळे घेतलं, पण परिस्थिती साथ देणार. वस्तू पळत्या. तुम्हाला सेमीचा व्हिडिओ तुम्ही बघा, गटाचा व्हिडिओ बघा.
हे करा.
आजपर्यंत त्यानं गटाला मार खाल्लेला नाही. जेवढ्या पण बैला संघ घातलं तेवढं संघ हे केले, सगळं व्हिडिओ दाखवतो आपण. बैल आपला पहिऱ्या पाय हिरा झालाय, आपल्या जोडदाराचा बैल आहे. ही परिस्थिती तुम्ही बघताय. त्याला म्हणजे जास्त असं त्याला हीच नाही, त्याची परिस्थिती पण नाही आणि गाड्या नोंदवाय पण नाही. त्या दिवशी त्यानं आटपाडीच्या मैदानात मित्रांकडनं पैसे घेऊन गाडी नोंदवल्या.
म्हणजे बघा मित्रांनो,
आणि त्याला बैल पण त्या मित्राने त्या चांगला घालून दिला. भाड्यावर बैल आलता, बैल चांगला पळालता, विट्याचा बैल होता. आमच्याकडनं त्यानं पैसे घेऊन त्यानं गाडी नोंदवली.
बर, आता एवढं वासरू बस किती माहिती झाली?
आता 7-8 मैदान झाले आणि 7-8 मैदानात तिचं सगळं गटपास आहे. बैला पायच मार खाल्ला.
सात मैदान झाले, सात मैदान गटपास आणि प्रत्येक सेमीला 2 1 2 1 2.
हो. हो, 1-2 1-2 नंबरलाच उतरते. असं काय शेवट बिवट काय सुद्धा नाही.
पण अंगात वासराच्या जर म्हटलं तर अवसान नाही. चारता काय होयाला
काय वैरणच असते.
भरडा नाही त्याला.
फक्त दुसरं भरडा नाही.
नाही, तुम्ही घरात बघू शकता, भरडा नाही वासरा.
तर मित्रांनो बघू शकता, हे पत्राच लक्ष देतो म्हणजे परिस्थिती हे कसं आहे, एक नाद पाहिजे माणूस काय पण आता म्हणतात ना, जिथं दात आहे तिथं चण नाही, तर जिथं चण आहे तिथं दात नाही. तर अशी परिस्थिती या बैलगाडी क्षेत्रात येऊन बसली. परंतु मित्रांनो एवढं सांगतो की वासराच्या अंगात धमक काजळी खिलारमधले एवढी तापट, म्हणजे काजळी खिलारमध्ये असती तापट पण इतकी तापट नसते ती, लय तापट आहे मित्रांनो. आणि म्हणजे राग आहे वासराला, राग आहे जेव्हा पोहते आणि भरडा नाही ती म्हणले घरात, भरडा नाही बघू शकता तुम्ही घरात भरडा नाही, नुसत्या वैरण होती पण वैरण बघू शकता मक्काची आहे मित्रांनो, मक्काची वैरण फक्त.
हो, रागा जेव्हा पळतो वासरा. हो.
बाकीचं जर ओली जर वैरण तर ओली घालता नाही वैरण त्या साईडला,
नाही नाही नाही, एक टाइम ती पण विकतची घेऊन, असं का
घालतो एक टाइम.
बर त्या साईडला मग ती वैरण घालताय का
घरचं काय नाही.
हा.
प्युअर वैरण पण बघा किती आहे, गरीबाच्या घरची लक्ष्मी म्हणजे गंज आहे बघा.
हो, ती ती हा ती वैरण आहे.
तर वैरण एवढी आहे मित्रांनो, शिल्लक राहिली आता वैरण. बरं, आता काय मग अडचणी काय अजून, म्हणजे काय?
अडचण म्हणजे बघा, आपल्याला पहिऱ्याकडनं अडचण आहे. ज्या दिवशी आपल्या वासराला बैल चांगला लागल, नावातला बैल असू द्या किंवा चांगला पळणारा बैल असू द्या, आपल्याला वासरू त्या बैलासंग पळून चांगल्यांच्या गाड्या मारू शकतो, एवढी धमक आहे. कारण मी स्वतः स्वतः गाड्या हाणतो या, मला माहित आहे वासराचं स्पीड.
मित्रांनो,
आणि बघायचं असलं तरी पण सेमीचा व्हिडिओ तुम्ही बघू शकताय, त्याच्यावरूनच सुद्धा सगळ्यांना कळेल की बैल किती वासरू पळतो.
ए सोन्या, या की इकडे.
किती आटपाडी माझ्या सेमी एक मध्ये पळाला.
आटपाडीत सेमी एक मध्ये आज ती टॉपचा बैल आहे ह्याचा विट्याचा पळतोय बघा, तुफान म्हणून चांगला चर्चेतला बैल आहे, जाईल तिथं बैल राहणार. त्या बैलाला घासाघास केल्या सेमीला.
बर, बघा मित्रांनो, खूप छान वासरू पळते. मला ह्याला बघून माणिकरावची आठवण आली आपल्या समीर भाई यांच्या. आता तो म्हणजे त्याला दुखापत झाली, परिस्थितीशी झुंजतोय, परंतु त्या बैलाकडे बघितल्यानंतर एक वेगळंच वाटायचं की बाबा मूर्ती लहान कीर्ती महान, त्या तसाच बैल आहे मित्रांनो.
कुठल्या बैलावर गाडी बांधली ना आपण व्हिडिओ दाखवू शकतो तुम्हाला.
म्हणजे ते बांधायला म्हणजे असं वाटलं, बघितलं की वासरू की बैल वासरू म्हणेल बाबा गाडी बांधतो, कारण हे कुठं जाईल दबक्यान, पण एवढं रागानं वासरू पळतंय खरंच म्हणजे.
होय की?
आणि मागणी वगैरे आली का?
मागणी मागितला आहे आपल्या जोडीदारानं मागितला होता, 8,51,000 केल्यात त्यांनी लास्ट. ती पण कसं ह्या मैदानात पळाला होता आटपाडीच्या त्या एका मैदानावरनं त्यांनी 8,51,000 केले. तर आम्हाला बोला बोलाच म्हणत होती, पण आम्ही काय अजून बोललो ना, अजून किंमत काय सांगितली नाही. आमची इच्छा आहे द्यायची, तर पैसे आलं तर मालक काय पण होऊ द्या, पण माझं वैयक्तिक म्हणणं आहे की जर चांगलं पैसे आले तर आम्ही वासरू घेऊ, पण त्यानं परिस्थिती सुधारली पाहिजे.
बरं, आता काय तुम्ही म्हणताय की भरडा किंवा पेंट तुम्ही घालत नाही, नुसते वैरण वाचू पळते.
हा, हो,
जर बघा मित्रांनो, आता हे कॅल्शियम बिल्शियमचा विषय सोडाच, विषय सोडा, इथं
हा, तसलं काय नाही. हो,
तसलं काय नाही.
भरडा भेटेना. आता तुम्ही एवढी परिस्थिती गरीब आहे, मग वासरू विकून अजून एखादं तयार तयार करू शकतो आपण. कुंभार आहे, मडकी कटिंग करू शकतो.
होय की? हो, बरोबर. हो.
काय अडचण मग हे विकत का नाही?
विकत नाही म्हणजे आता रोखला म्हणजे जेवढं आपण आपली इच्छा आहे ना तेवढं पैसे काय अजून येत नाहीत.
म्हणजे वासराची जेवढी दमक आहे तेवढे पैसे.
परिस्थिती हे वासरू ज्या लेवलमध्ये आहे ना तेवढं पैसे नाही ते.
हां, बर.
मग आता बघा, मग बघतोयच आपण बैलगाडी क्षेत्रात आज गट पास केला तर 3 आणि 4 लाखाला वासरू मागते ते, विकते ते. मग आमचा बैल तर चांगल्या असं तुम्ही ते सेमी बघू शकताय.
मग आपण असं पण होतं की काय काय लोक फुगवून पण जाते ते दे 10 लाखाला, दे 15 लाख.
मग फुगून जायला लांबच्या गाड्यानं मागितलाच नाही ना, लांबच्या गाड्याने मागितला नाही, आपल्या जवळच्याच गाड्याने मागितला.
हां,
आणि त्यांचा नाव घ्यायचं नाही, पण त्यांचा बैल पण चांगला पळतोय आणि त्यांनी मागितलाय, नावात आहे बैल, सगळ्यांना माहित पण आहे तो बैल, त्यांनीच मागितलंय.
बर बर, गाण्यांमधलं.
नाही नाही, बाहेरचा इकडं मायणी साईडचा आहे माणूस, त्यांनी मागितलाय.
बर, तर मित्रांनो बघू शकता, खूप छान वासरू पळते आणि ह्याची मुलाखत घ्यावीशी वाटली. नंबर सांगा जरा तुमचा.
7666589418.
76 66.
589418.
तर बघा मित्रांनो, वासरू छान पळते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वासराचं जर इमारत बघ, इमारत एवढी लहान, लय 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 लहान आहे, म्हणजे लांबीला जास्त आहे पण ताकद नाही वासराला, रगीव पळते फक्त.
हा हा, हो,
तो वासराचं कसं आहे? म्हणजे फक्त एवढं रग आहे?
एवढं.
मग मैदानात काय असतं?
मैदानात सुद्धा एक मालक सोडला का नाही तर सहजासहजी तो कोणाला तर जवळ येऊ देत नाही अजूनपर्यंत. म्हणजे ते हायच तेवढा ताव पळायचा. अजून आदत आहे तो, अजून तो आदत आहे तरी एवढा ताव आहे. असं कधी त्याला राबात नाही, त्याला फेर नाही तर काय नाही. हिथनं सोडायचं, मैदान करायचं, मैदानावर आणायचा घरी. त्याला राब नाही, शिकवणी नाही, काय नाही.
चला, मित्रांनो, मला सगळ्यात वाईट वाटलं भरडा नाही वासराला त्या गोष्टीचं. आणि कसं म्हणतात, चटणी भाकरीवाला पैलवान म्हणायचं याला, कारण कसं
तो त्याचा मालक रोटराय जातो त्या ट्रॅक्टरवर आणि त्या पैशातनं घर पण चालवतोय. आई वडील पण घरातून परिस्थिती बघताय, घर पण चालवतोय आणि त्या वासराचं पण बघतोय. आणि त्या दिवशी आटपाडीच्या मैदानाला यानं मित्रांकडनं पैसे दिले का घेतले.
आता घरातली लोक काय म्हणते ते वासरी म्हणते?
नाही, घरातल्यांचा तसा विरोध नाही आपल्याला.
सपोर्ट आहे घरातल्यांचा की बाबा कर, पण का कर तर वस्तू चांगली आहे ना, ते बघते ते त्या वासरांना नाराज केलं नाही.
आणलेलं किती हो?
71,000.
71,000ची वस्तू आहे मित्रांनो. काजळी खिला म्हणजे प्युअर काजळी खिला आहे ना?
हो.
का गुगलमध्ये?
नाही, प्युअर काजळी.
प्युअर काजळी खिला आहे. म्हणजे ह्या म्हणजे बैलगाडी क्षेत्रात जर वासरं जर पळायचं म्हणलं तर वासराच्या अंगात रग पाहिजे. मला वाटतं ह्याला भरून उरली रग.
हो हो हो.
मित्रांनो, वस्त्र चांगला आहे, एखाद्याला घ्यायचं असलं तरी घेऊ शकता, पण घ्यायचं नसेल तर एखाद्या ह्याला पायरा दिला चांगल्या चांगल्याला तर गरीबाला चांगलं होईल.